लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचा अपडेट पहा.
ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि 2100 देखील आम्ही देणार आहोत.
तर हे अपडेट पूर्ण पाहण्यासाठी आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची माहिती देणार आहोत. आजच्या कॅबिनेट बैठकीमध्ये मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. ती काय माहिती आहे ती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी नितीन केंद्रे नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. सर्वात मोठी बातमी समोर ती लाडक्या बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो कधी पडणार, काय पडणार या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आजच्या कॅबिनेट बैठकीमध्ये सर्वात महत्त्वाचा आणि आनंदाची बातमी दिलेली आहे. ती बातमी काय आहे, चला तर जाणून घेऊया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज कॅबिनेट मंत्र्याची पहिली बैठक पार पडली आणि या कॅबिनेटच्या पहिल्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नवे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा केली आणि त्या महत्त्वाच्या विषयामध्ये आपले दोन महत्त्वाचे विषय होते, ते म्हणजेच लाडकी बहीण योजना आणि शेतकऱ्याचं पीक कर्ज योजना. यामध्ये पीक कर्ज माफी आणि लाडक्या बहीण योजनेचं 2100 रुपयाचा जे हप्ता आहे तो कधी पडणार या संदर्भात महत्त्वाचा खुलासा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे आणि तो खुलासा काय आहे, तो निर्णय काय आहे, काय सूचना आहे, त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशासनाला सूचना दिल्या आहेत आणि काही सूचना दिल्या आहेत, त्या सूचना काय आहेत त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप कामाची माहिती आहे. चला तर मग पाहूया. या दोन मुद्द्यांमध्ये एक म्हणजे पीक कर्ज आणि दुसरी म्हणजे लाडकी बहीण योजना. पीक कर्जाचा विषय हा घेऊन आपण दुसरा व्हिडिओ बनवणार आहोत. तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तो व्हिडिओ जाऊन पहा. पीक कर्ज माफी विषय आपण संदर्भात महत्त्वाचे विषय घेऊन व्हिडिओ बनवला आहे, तो जाऊन आपल्या चॅनलवर व्हिजिट करा. आणि आपण जो मुद्दा आपण आज सविस्तर जाणून घेणार आहोत तो मुद्दा आहे म्हणजे लाडक्या बहीण योजनेचा. लाडक्या बहीण योजनेचा जे पैसे होते ते खूप दिवसापासून रखडले होते, पण मुख्यमंत्री साहेबांचा शपथविधी झाला आणि लगेच त्यांनी पत्रकार परिषद घेऊन कॅबिनेट मंत्र्याची बैठक घेऊन त्या लाडक्या बहीण योजनेच्या विषयावर महत्त्वाची चर्चा केली आणि त्या चर्चेमध्ये त्यांनी काय सांगितलं ते आपण व्हिडिओच्या एका क्लिपच्या माध्यमातून पाहणार आहोत. ती क्लिप पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हो, आपल्या नातेवाईकाला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग ती क्लिप काय आहे ती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्या अगोदर आपल्या चॅनलवरती लाडक्या बहीण योजनेचे महत्त्वाचे विषय घेऊन आपण व्हिडिओ बनवत असतो, महत्त्वाचे अपडेट असतात आणि लाडक्या बहीण योजनेचे असतील, पीक कर्जाविषयी असतील, महत्त्वाचे अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेत असतो. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण व्हिडिओच्या शेवटाला एक अतिशय महत्त्वाची क्लिप दाखवणार आहोत. ते क्लिप म्हणजे शपथविधी झाल्यानंतर आज संध्याकाळची 6 वाजेची क्लिप आहे, ज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या कॅबिनेट मंत्र्याची पहिली बैठक घेतली आणि त्या पहिल्या बैठकीमध्ये काय चर्चा केली आणि लाडक्या बहिणीविषयी काय तो एक मेसेज दिला, तो या व्हिडिओच्या माध्यमातून एका क्लिपच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तो क्लिप आपण पाहूया.
ते असं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि 2100 देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत ते सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे.
तुम्ही ही क्लिप पाहिली, ही क्लिप आज संध्याकाळची 6ची आहे आणि आजच शपथविधी झाला आणि शपथविधी होताच त्यांनी कॅबिनेट मंत्र्याची बैठक घेतली. त्या बैठकीत काय निर्णय केला आहे तुम्हाला सांगितला. आणि लाडक्या बहिणींनो, तुम्हाला येत्या काही दिवसामध्ये आज शपथविधी झाला, आता उद्यापासूनच पैसे पडतील असं त्यांनी पण सांगितलं. त्यांनी काय निर्णय घेतील त्यांनी आज सांगितलं. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाडक्या बहिणींनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट घेऊन आपण व्हिडिओ बनवत असतो, त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ नातेवाईकाला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.